कमळगट्ट्याच्या मणीची सेवा सगळ्यांची सुरू आहे. थोडक्यात आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी हवन कसं करावं त्या संदर्भातली माहिती सांगणार आहे. बघा, ज्यांनी 13 तारखेला सुरुवात केली होती त्यांनी 20 तारखेला आपल्याला हवन करायचं आहे. ज्यांनी 14 तारखेला सुरुवात केली होती त्यांनी 21 तारखेला हवन करायचं आहे. हवन तुम्ही संध्याकाळी केलं तरी अतिउत्तम, पण जर तुम्ही 21 तारखेला हवन करणार असेल तर तुम्हाला ते थोडंसं लवकर हवन केलं तरी चालेल, नाहीतर लक्ष्मीपूजन करून झाल्यावर हवन केलं तरी चालेल. आता हवन कसं करावं? ज्या पद्धतीने आपण नवरात्रीत हवन केलं त्याच पद्धतीने 5 झाडाची पानं भेटलीत अतिशय उत्तम, नाहीतर फक्त शेणाच्या गौऱ्या, तूप आणि जे काही कापूर आहे त्याचा वापर करायचा आहे. हवन करत असताना सुरुवातीला 11 वेळा तुपाचाच स्वाहाकार करायचा आहे. हवन करण्याच्या आधी जे काही कमळगट्ट्याचे मणी तुम्ही सेवा करून ठेवले होते ते तुम्हाला तुपात भिजत घालायचे आहे. हवन करण्याच्या सुरुवातीला एकदा हवन करायला सुरुवात केली की 11 वेळा श्री स्वामी समर्थ मंत्राचं म्हणायचं आहे, 24 वेळा तुम्हाला गायत्री मंत्र म्हणायचा आहे, 16 वेळा तुम्हाला नवार्णव मंत्र म्हणायचा आहे आणि 16 वेळा तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. बघा, सुरुवातीला श्री स्वामी समर्थ मंत्र, गायत्री मंत्र आणि जो काही नवार्णव मंत्र आहे याचा स्वाहाकार करताना तुम्हाला तुपाने स्वाहाकार करायचा आहे. म्हणजेच कसं, श्री स्वामी समर्थ स्वाहा, श्री स्वामी समर्थ स्वाहा, ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा या पद्धतीने तुम्हाला स्वाहाकार करायचा आहे. आणि शेवटचा जो स्वाहाकार असणार आहे तो कमलात्मक मंत्राचा स्वाहाकार तुम्हाला करायचा आहे. पण तो स्वाहाकार करताना तुपाचा करायचा नाही. जे कमळगट्ट्याचे मणी तुम्ही भिजवलेले आहे तुपात त्याने स्वाहाकार करायचा. म्हणजेच कसा, ओम श्रीम ह्रीं श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीं श्रीम महालक्ष्मी नमः स्वाहा. तेव्हा तो स्वाहाकार करताना तुम्हाला जे काही कमळाचे मणी आपण तुपात भिजवले होते त्याचा स्वाहाकार करायचा आहे. हे सगळं करून झालं म्हणजे तुम्हाला 16 वेळा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. हे सगळं करून झाल्यावर तुम्हाला जो काही ती रक्षा असणार आहे ती तुम्हाला तुमच्या घरातच ठेवायची आहे. कधीही काही आपल्याला थोडंसं वाईट वाटलं, निगेटिव्हिटी आली तर ती तुम्ही तुमच्या घरात थोडं थोडं टाकून देऊ शकता. अर्थात ज्यांनी ही सेवा नाही केली आहे त्यांनी सुद्धा श्री सुक्तम किंवा ओम श्रीम नमः ओम श्रीम नमः याचा स्वाहाकार करू शकता. फक्त तुपाचा, तांदूळ साखर याचा वापर करायचा नाही. अधिक माहितीसाठी खाली दिलेली मी एक लिंक आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सविस्तर व्हिडिओ बघता येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.